आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणावर आभार प्रदर्शनाची चर्चा आज दोन्ही सभागृहात सुरू आहे. महिला, गरीब, युवा, शेतकरी आणि पायाभूत सुविधा या पाच गोष्टींवर लक्ष केंद्रित करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार काम करत आहे, असं लोकसभेतल्या भाजपा खासदार हिना गावित म्हणाल्या. राज्यसभेत भाजपाच्या कविता पाटीदार यांनी विविध योजनांमुळे 25 कोटी नागरिक दारिद्र्यरेषेबाहेर आल्याचा दावा केला. सरकारने आणलेल्या योजनांची जंत्री त्यांनी मांडली. प्रत्येक राज्यातल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जीवन विमा आणि अपघात विमा कवचाचे 2 लाखापर्यंतचे लाभ मिळतील, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत दिली. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनाचे लाभही मिळतील, अशी माहितीही इराणी यांनी दिली. झारखंड मुक्ती मोर्चा आणि मित्रपक्षाचे नेते चंपई सोरेन यांनी आज झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. रांची इथल्या राजभवनात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यांच्याबरोबर आज काँग्रेस नेते आलमगीर अलान आणि राष्ट्रीय जनता दलाचे सत्यानंद भोगटा यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. सक्त वसुली संचालनालयानं केलेल्या अटकेच्या विरोधात झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी दाखल केलेली याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. झारखंड उच्च न्यायालयात दाद मागण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या वकिलांना केली आहे. दरम्यान हेमंत सोरेन यांना रांचीतल्या विशेष PMLA न्यायालयानं आज 5 दिवसांची ईडी कोठडी सुनावली. सक्त वसुली संचालनालयानं आज दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना चौकशीसाठी समन्स पाठवले होते, पण ते आजही चौकशीला गैरहजर राहिले. त्यांना पाठवण्यात आलेलं हे पाचवं समन्स आहे. व्यापक जनसंपर्कासाठी भारतीय जनता पार्टी पुढचा आठवडाभर गाव चलो अभियान राबवणार आहे. पक्षाचे सर्व मंत्री, खासदार, आमदार यात सहभागी होणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सहभागी झाले. वंचित बहुजन आघाडीमुळे संविधान रक्षणाच्या लढ्याला बळ प्राप्त होईल असा विश्वास महाविकास आघाडीतल्या पक्षांनी व्यक्त केला. अंमळनेरच्या साने गुरुजी साहित्यनगरीत अखिल भारतीय मराठी महामंडळाच्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, भाषा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आदी उपस्थित होते. संमेलनाच्या आधी सकाळी वाडी संस्थानपासून ग्रंथदिंडीला प्रारंभ झाला. ग्रंथदिंडीच्या पालखीत दासबोध, श्री ज्ञानेश्वरी, भारताचे संविधान, श्रीमद भगवद्गीता, भारतीय संस्कृती या ग्रंथगुरूंचा समावेश होता. संमेलनाच्या निमित्तानं राज्यभरातील अनेक साहित्यिकांसह रसिक अंमळनेरात दाखल झाले आहेत. मुंबई महापालिकेचा आगामी आर्थिक वर्षासाठीचा 59,954 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर झाला. यात कोणतीही करवाढ करण्यात आलेली नाही. मुंबईकरांना अधिकाधिक सेवा सुविधा, नवीन प्रकल्प, योजना, विकासकामं देणारा हा 58 कोटी 22 लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प आहे. अतिरिक्त आयुक्त पी वेलरासू यांनी हा अर्थसंकल्प आज मुख्यालयातल्या सभागृहात मुंबई महापालिका आयुक्त तथा प्रशासक इक्बाल सिंग चहल यांना सादर केला. विविध योजना, विकासकामे, प्रकल्प आणि सोयीसुविधा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देण्यासाठी हजारो कोटींच्या तरतुदी यात करण्यात आल्या आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ राज्यातल्या लाखो नागरिकांनी घेतला. याविषयी परभणीचे पीएम स्वनिधी योजनेचे लाभार्थी शिवदयाळ स्वामी यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
कोरोना काळामध्ये माझा व्यवसाय ठप्प झाल्यामुळे मी आर्थिक परेशानीमध्ये होतो. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमध्ये मला 10,000 रुपयाची मदत मिळाल्यामुळे मी आता सोयीस्कर व्यवसाय सुरू करत आहे. माझा व्यवसाय विद्यार्थ्यांसाठी पुस्तक विक्रीचा व्यवसाय आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज विशाखापट्टणम इथं सुरू झाला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या पहिल्या डावात 3 बाद 249 धावा झाल्या होत्या. यशस्वी जयस्वाल यांनी नाबाद शतक ठोकलं आहे. कर्णधार रोहित शर्मा 14, शुभमन गिल 34 तर श्रेयस अय्यर 27 धावांवर बाद झाले. गडचिरोली शहरासह तालुक्यात आज पहाटे मुसळधार पावसाने हजेरी लावली. सुमारे तासभर हा पाऊस पडला. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.